महाराष्ट्रात आहोत आणि ते पण पुण्यासारख्या पुण्यनगरीत, जिथे मराठी मराठी हे म्हणजे संस्कृतीचं माहेर घर असं म्हणतात पुण्याला. काय करतोय आपण? काय कुठल्या दिशेला चाललो आहोत आपण? कुठल्या दिशेला? आता मला <laughs> म्हणजे हे जोक म्हणून घ्या, ह्युमर म्हणून घ्या, शिंदे साहेब भेटल्यावरती आता काय म्हणायचं? कसे आहात शिंदे साहेब? केम छो शिंदे साहेब? सारू छे ने?
देशाचे गृहमंत्री यांच्या समोर लाचार कसे झाले ते पण त्यांनी दाखवलं. मुळात जय हिंद म्हणणं हे आपल्या देशावरचं प्रेम, जय महाराष्ट्र म्हणणं हे आपल्या महाराष्ट्रावरचं प्रेम, पण Jai Gujarat म्हणजे हिंदी बरोबर आता गुजराती शिकणं पण बंधनकारक होईल ह्याची सुरुवात करून देतायत का?
वास्तविकता जी आहे या सरकारची ती याच्यातून स्पष्ट झालेली आहे आणि म्हणून महाराष्ट्राच्या भूमीवर जो कोणी येत असेल, नुसतं महाराष्ट्राचाच नाही तर प्रधानमंत्री पण आले तरी त्यांनी या ठिकाणी येऊन जय महाराष्ट्रच म्हणला पाहिजे. महाराष्ट्राच्या भूमीवर या पद्धतीने राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी Jai Gujarat म्हणणं याचा आम्ही निषेध करतो.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.